जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नि आमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCT's infinity.
PCT
Infinity. PCT Infinity.
infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित infinity community radio 90.4 FMवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात. संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई, संवादिनी सोहम कदम आणि अथर्व धुमाळ, तबला वरद कोल्हे आणि नील नेवे, संगीत संयोजन मीनल अंजनकर, निवेदन प्रवचनकार श्री अजेय बुवा रामदासी, गीत देवी देही. सादर करते पिंपरी येथील विद्यानिकेतनचे विद्यार्थी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
जय जय रघुवीर समर्थ. वन्हि तो चेतवावा रे या मालिकेमध्ये आपण आज अत्यंत विशेष असं संस्कृतमध्ये असणाऱ्या पद्य त्याचं विवेचन थोडक्यात पाहणार आहोत. देवी देहिनो बलम धैर्यवीर्य संबलम राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्म कौशलम देवी देहिनो बलम. इथं कवीनं एक अप्रतिम अशी भावना अभिव्यक्त केली की जी भावना वेदोपनिषद काळापासून आजपर्यंत प्रत्येक भारतीयाच्या हृदयावरती राज्य करते, आणि ती भावना म्हणजे हा जो भारतवर्ष आहे, आपला जो हा भव्य दिव्य असा देश आहे, त्याला मातृस्वरूपामध्ये पाहणं, त्याला दुर्गेच्या रूपामध्ये पाहणं ही ती भावना आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं कवी इथं म्हणत आहे, देवी देहिनो बलम, हे देवी तू आम्हाला बलवान कर, हे भारतमाते तू आम्हाला बलवान कर, आम्हाला धैर्य दे, शौर्य वीर्य दे, आमची पाठ राखण करणारे लोक भक्कम आमच्या मागं उभे कर, पुण्यकर्म करण्याचं कौशल्य आम्हाला प्रदान होऊ दे. कशासाठी? राष्ट्रमानवर्धनाय, राष्ट्राचा मान सन्मान वाढवण्यासाठी. एक महत्त्वाची गोष्ट मी इथं नमूद करू इच्छितो. राष्ट्र ही संकल्पना पाश्चात्यांनी आम्हाला दिली अशा प्रकारची एक भाकड कथा गेली 100 वर्ष आपल्याला ऐकवली जात आहे. राष्ट्र ही संकल्पना वेदांपासून आजपर्यंत शिकवली गेलेली आहे. संगमनी राष्ट्री असा राष्ट्र शब्दाचा उल्लेख जगातील सर्वप्रथम असणारं जे वाङ्मय, ज्याला ऋग्वेद असं म्हणतात, त्यामध्ये राष्ट्र हा शब्द आलेला आहे. राष्ट्रमानवर्धनाय, राष्ट्राचा मान सन्मान वाढवण्यासाठी हे देवी तू आम्हाला बळ दे. या दृष्टीनं जर विचार करायचा झाला तर हिंदूंच्या हे लक्षात यायला हवं की नेशन ही संकल्पना पाश्चात्यांनी जी आम्हाला दिली, अशी जी काही शिकवणूक आम्हाला दिली जात होती ती धादांत चुकीची आहे. आणि राष्ट्रसंकल्पना अत्यंत सनातन काळापासून आजपर्यंत आपलीच आहे, याच्यावर आपण विश्वास ठेवायला हवा. रामरायांना जेव्हा वनवासात पाठवलं गेलं त्यावेळेला वसिष्ठ महामुनींनी राष्ट्र शब्दाचा उल्लेख केला आहे. आणि वसिष्ठ महामुनी म्हणतात, न तद्भविता राष्ट्रम यत्र रामो न भूपतिः तद् वनं भविता राष्ट्रम यत्र रामो निवत्स्यति. कैकेयी, ऐक माझं म्हणणं, अगं जिथं राम नाही तिथं राष्ट्र नाही, जिथं राम आहे तिथंच राष्ट्र आहे. कारण ज्याच्यात राम नाही त्याचं वास्तुपुस्त तरी आपण घेतो का हो? म्हणून ज्याच्यात राम आहे त्याच्यातच खरा अर्थ निहित आहे. यत्र रामो न भूपतिः तद न भविता राष्ट्रम, ते राष्ट्र हे राष्ट्रच असू शकत नाही जिथं राजा हा राम असणार नाही. आणि तो ज्या वनात चाललेला आहे ना, तद वनम भविता राष्ट्रम यत्र रामो निवत्स्यति, श्रीराम ज्या वनात जाणार आहेत ते वनच आता आमच्यासाठी राष्ट्र असेल.
म्हणून इथं राष्ट्र शब्दाचा अर्थ पण घेताना राष्ट्रमानवर्धनाय, राष्ट्राचा मान वाढवण्यासाठी हे देवी तू आम्हाला बळ दे, असं जेव्हा कवी देवीला प्रार्थना करत आहे त्यावेळेला कोणतं बळ अपेक्षित आहे हे श्रोत्यांच्या लक्षात यायला हवं. आणि ते बळ म्हणजे रामवद्वर्तितव्यम, श्री रामचंद्रांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या राष्ट्राचं रक्षण करणं, स्वधर्माचं रक्षण करणं, हा विचार प्रत्येकानं ठेवायला हवा. पुढं कवी फार सुंदर संकल्पना देवीसमोर मांडत आहे. चंडमुंड नाशिनी ब्रह्मशांती वर्षिणी तेजोसा तेजातम नाशम आसु दुःख यामिनीम. तू चंडमुंड अशा दुर्दांत राक्षसांचा वध केलास, त्यांना नष्ट केलंस आणि त्या दुर्दांत राक्षसांचा वध केल्यानंतर तू ब्रह्मरूपी शांतीचा वर्षाव या आम्हा भारतीयांवरती केलास. याचा अर्थच असा आहे की दुष्ट दुर्जनांचा संहार केल्याखेरीज शांतीची प्रतिष्ठापना होत नाही. एकतर्फी सहिष्णुता आणि एकतर्फी अहिंसावाद याच्यामुळं भारतीयांचं आत्यंतिक जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावर कोरडे ओढतानाच की जणू हा कवी म्हणत आहे, चंडमुंड नाशिनी ब्रह्मशांती वर्षिणी. आम्हाला शांतीची अपेक्षा आहे. परब्रह्म अत्यंत शांत आहे. वेदांचीही आज्ञा आहे शांतीची उपासना करा, पण शांतीची उपासना करण्यासाठी शांत मनोवृत्तीचे आणि शांत धीर गंभीर स्वभावाचे जर लोक समोर असतील तरच ते होऊ शकतं. श्रीराम पहा, श्रीकृष्ण पहा, या सर्व लोकांनी शांतीची प्रतिष्ठापना केली, पण कधी दुष्ट दुर्जनांचा संहार केल्यानंतर. इथं जगदंबा चंडमुंड यांचा विनाश करते आणि त्यांचा विनाश केल्यानंतर शांतीची प्रस्थापना होते. हा विचार हिंदूंनी लक्षात घ्यायला हवा. तेजाचा भंग होतो आणि दुःखाची रात्र वाढत जाते, पण अशा वेळेला भातु धर्म भास्करम सत्य सौर्य भास्वरम आर्य शक्ती पुष्टमस्तु भारतम निर्गलम देवी देही न बलम. हे देवी, आम्हाला असं बळ दे, दुःखाची रात्र कितीही जरी मोठी असली तरी धर्मभास्कर जेव्हा जागा होतो, स्वधर्माचं पालन करण्याची वृत्ती मनुष्यामध्ये पुन्हा जेव्हा निर्माण होते आणि स्वधर्माचं पालन करताना स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावहः या गीतेनं उपदेश केलेल्या संकल्पानुसार जेव्हा तो कटिबद्ध होतो त्यावेळेला स्वधर्माचरण करता करता तो धर्माचा भास्कर उदयाचलावर दिसू लागतो आणि जसा तो भास्कर प्रकट होतो त्या क्षणी अंधकार नष्ट होतो. याचं कारण असं आहे, प्रकाशाचा अभाव यालाच अंधकार असं म्हणतात. अंधकाराला स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व नाहीये. प्रकाशाचं नसणं म्हणजे अंधकारानं असणं असा भावार्थ आहे. आणि म्हणून धर्माचा भास्कर म्हणजेच सूर्यनारायण जेव्हा उदित होतो त्यावेळेला दुःख, अज्ञान, दारिद्र्य, अधर्म यांच्यामुळं काळोख पसरलेला असताना त्या अंधाराचा नाश त्या भास्करामुळे होतो. सत्य सौर्य भास्वरम, सौर याचा अर्थ सूर्यापासून किंवा सूर्याचं, आणि भास्वरम याचा अर्थ पुन्हा सूर्य असाच आहे किंवा लखलखीत प्रकाश असाही आहे. म्हणून धर्माचं पालन केल्यानंतरच सत्याचं प्रकटीकरण होतं. जगामध्ये सत्याचं प्रकटीकरण धर्मपालनानं होतं, निधर्मी राहून होत नाही. त्यामुळं हिंदूंनी आपल्या धर्मावर स्थिर व्हायला हवं. जेव्हा तो धर्मावर स्थिर होतो त्यावेळेला सत्यम शिवम सुंदरम असं अद्भुत सत्य हे प्रकट व्हायला लागतं. आणि त्याच्यातून काय घडतं? आर्य शक्ती पुष्टम, आर्यांची शक्ती, आर्यत्वाची शक्ती वाढत जाते. आर्य कशाला म्हणायचं किंवा कुणाला म्हणायचं? आर्य शब्दाचा अर्थ फार अप्रतिम आहे. 8 गुणांचा समुदाय ज्याच्याकडे आहे त्याला आर्य असं म्हणतात. कोण आहे हा आर्य? शांतस्तितिक्षुर्दांतश्च सत्यवादी जितेंद्रियः दाता दयालुर्नम्रश्च आर्य स्यात् अष्टभिर्गुणैः. वाल्मिकी रामायणामध्ये आर्य शब्दामध्ये हे 8 सद्गुण सन्निहित केले. कोणते? शांत आहे, पहिला स्वभाव त्याचा शांत, तितिक्षु सहनशील, दांत म्हणजे गरज पडेल त्यावेळेला इंद्रियांना संयमित करणारा, शांत स्थितिक्षुर दांतश्च सत्यवादी सत्यानुसार वागणारा, त्याच्या वागण्यामध्ये, विचार करण्यामध्ये, बोलण्यामध्ये असत्याला अजिबात स्थान नसतं, त्याला सत्यवादी म्हणायचं. जितेंद्रिय हा ज्यानं इंद्रियांवर जय प्राप्त केलेला आहे, तो फार मोठा दाता आहे. दानधर्म करण्याचं सामर्थ्य त्याच्यात आहे. आपल्याकडे जे जे आहे ते देण्याची वृत्ती त्याच्याकडे आहे. धन असेल तर तो धन देईल, मान देईल, सन्मान देईल, ज्ञान देईल. दाता दयालुहु, दया करणार आहे. आणि इतके सगळे सद्गुण असताना सुद्धा अहंकाराचा लवलेश त्याच्यात नाही. नम्रहा, अत्यंत नम्र आहे. अशा 8 सद्गुणांनी युक्त असणारा तो आर्य. आणि इथं कवी जगदंबेला प्रार्थना करत आहे, आम्हाला ते आर्यत्व दे देवी, आणि त्या आर्यत्वाच्या प्रभावामुळे आमच्यामध्ये काय येईल? अत्यंत शक्तीचं जागरण होईल. एका अर्थानं तुझंच जागरण आमच्यामध्ये होईल. साधुवृंद पालिके विश्वधात्रिकालिके दैत्य दर्प ताप ताप कालिके करालिके.
साधुवृंदांना, संत सज्जनांना तू सांभाळतेस. विश्वधात्री कालिके, विश्वाचं रक्षण पण तू करतेस हे कालीदेवी. आणि दैत्य दर्प ताप ताप कालिके करालिके, दैत्यांचा दर्प आणि त्यांच्यामुळे होणारा संताप या सगळ्यांचा तू मर्दन करतेस, विनाश करतेस हे देवी. आणि असं तू करतेस त्यामुळे रक्ष आर्य संस्कृतीम वर्धयार्य संहतीम वेदमंत्र पुष्टम अस्तु. वेदमंत्र हे बलवान होवोत. कधी होतील? रक्ष आर्य संहतीम, आर्यत्वाची क्षमता ज्या वेळेला माणसाची वाढत जाईल, त्याच्यातील हे सद्गुण जेव्हा प्रकट होतील त्यावेळेला त्याच्यातील संहती वर्धयार्य संहतीम, आर्यत्वाची क्षमता वाढत जाईल आणि त्यामुळं काय होईल? आर्य संस्कृतीचं रक्षण होईल. आणि वेद मंत्र ज्या मुखातून गायले जातील त्या वेदमंत्राचा जो प्रभाव पडायला हवा, परिणाम व्हायला हवा, हा परिणामसुद्धा उत्तम असा परिणाम आपल्याला दिसू लागेल. भारतम सुमुलतुलम, अशा या भारतामध्ये याचा प्रभाव दिसू लागेल. हा भारत काय आहे? यो भासुरतः भायां वारतः इति भारतः. जो भा म्हणजे अध्यात्मविद्या, अध्यात्मविद्येमध्ये अखंड रत असतो त्याला भारत असं म्हणतात. त्या अध्यात्मविद्येचा जागर अखंड ज्या भूमीवर होतो त्या भूमीला भारतभूमी असं म्हणतात. भारतभूमी फक्त एक जमिनीचा तुकडा नाहीये, लक्षात घ्या. ही जिवंत जगदीश्वरी आहे. आपण पहाटे उठल्यानंतर तिला वंदन करतो आणि काय म्हणतो? देवीला आपण वंदन करतो, माझे चरणस्पर्श तुला होत आहेत आणि दिवसभर मी तुझ्यावर चालणार आहे. हे देवी भूमिदेवी नमो नमः, मला क्षमा कर, मी तुला वंदन करतो, कारण माझ्या चरणांमुळं तुला जो त्रास होईल पण मला पर्याय नाही, त्यामुळे मी तुला वंदन करत आहे. तिला देवीच्या रूपामध्ये आपण पाहतोय. भारतवर्षाचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. जगामध्ये जंबूद्वीपावरती भारत नावाचं असं वर्ष आहे, वर्ष म्हणजे राष्ट्र, असं राष्ट्र आहे की ज्या ठिकाणीच फक्त कर्मांना योग्य गती मिळते. शास्त्रांनी असं सांगितलं, भारतवर्ष हेच असं एक राष्ट्र आहे ज्याला कर्मभूमी असं म्हणतात. बाकीच्या सर्व भोगभूमी आहेत, भारत एकमात्र कर्मभूमी आहे. आणि म्हणून तुम्ही इथं पुण्य कराल तर त्याचं फळ तुम्हाला पुण्यात्मक सुखदायक मिळेल, पाप कराल तर त्याचं फळ दुःखदायक मिळेल. पण ही कर्मभूमी आहे आणि इथंच तुम्हाला मनुष्यत्वातून देवत्वाकडे जाण्याचा मार्ग खुला होतो. म्हणून भारतवर्षाचं फार वेगळं महत्त्व आहे.
समुद्राच्या उत्तरेला, समुद्रस्य उत्तरम यत हिमाद्रेश्च दक्षिणे, हिमालयाच्या दक्षिणेकडे असणारा, वर्षम भारतं नाम भारती यत्र संतती, जिथं राहणारी संतती म्हणजे लोक भारती म्हणवले जातात, ते वर्ष म्हणजे ते राष्ट्र काय आहे? भारत आहे, जे समुद्राच्या उत्तरेला आणि हिमालयाच्या दक्षिणेला आहे. ही त्याची भौगोलिक मांडणी आहे. पण त्याची आध्यात्मिक मांडणी, अध्यात्मविद्येमध्ये अखंडरत असणारा देश म्हणजे भारत आहे. अशा प्रकारे कवीनं अप्रतिम अशी वंदना प्रार्थना देवी मातेला केली आणि ही देवी माता भारतवर्षामध्येच विद्यमान आहे, त्या भूमीच्या रूपामध्ये ती प्रकट आहे. हा अनुभव या कवीचा आहे. या सुंदर काव्याचा विचार आपण थोडक्यात पाहिला. इथंच वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.
देवी देहि नो बलं धैर्यवीर्यसम्बलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्म कौशलं. देवी देहि देवी देहि नो बलं धैर्यवीर्यसम्बलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्म कौशलं. देवी देहि चण्डमुण्डनाशिनी ब्रह्मशान्तिवर्षिणी तेजसात जातनाश आसु दुःखयामिनी. दिदे तोम तननननन दिदे तोम तननननन दिदे तोम तननननन दिदे तोम तनननन. भातु धर्म भास्करं सत्यशौर्य भास्वरं भातु धर्म भास्करं सत्यशौर्य भास्वरं. आर्यशक्तिपुष्टमस्तु भारतं निर्गलं. देवी देहि देवी देहि देवी देहि देवी देहि. सानि ध नि ध म ध म ग म ग रे सा सानि ध नि ध म ध म ग म ग रे सा नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि रे सा ध नि रे सा ध रे सा. साधु वृंद पालिके विश्वदात्री कालिके साधु वृंद पालिके विश्वदात्री कालिके. दैत्य धर्म ताप ताप दादिन दादिन गण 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 दादिन दादिन गण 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 दादिन दादिन गण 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 दादिन दादिन गण गण गण. दैत्य धर्म ताप ताप कालिके करालिके कालिके करालिके. रक्ष आर्य संस्कृती वर्धयार्य संविती वेदमंत्र पुष्टमस्तु भारतं समुल्तुलं. देवी देहि देवी देहि नो बलं धैर्यवीर संबलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्म कौशलं. देवी देहि देवी देहि देवी देहि देवी देहि.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.